आणि कब्रमधून सहाच्या सहा ज्या दफन झालेल्या बॉडीज होत्या त्यांना बाहेर काढलं. आता जर दुपारी चणे चावल खाल्ले असते तर आतापर्यंत ते डायजेस्ट झाले असते, पण त्या पोस्टमॉर्टममध्ये अनडायजेस्ड फूड सापडलं होतं. आणि जॉलीने आपल्या या घटनाक्रमामध्ये दोन वर्षाच्या मुलीला देखील सोडलं नाही. एका महिलेनं घरातील चार लोकांना संपवलं होतं. आणि अन्नम्मा असं म्हणायला लागले की बहुतेक मी मरणार आहे. आपल्या सासऱ्याला म्हणजे टॉमला एक मशरूम टॅबलेट नावाचं एक औषध देत होती. त्या नवऱ्याला कळालं की तिच्या बायकोचं एक अफेअर सुरू झालं आहे, त्यामुळं त्या दोघांच्यामध्ये एक प्रकारचा वाद, एक प्रकारचं भांडण सुरू झालं. तिचा नवरा रॉय देखील ते जेवण खाऊन थोड्या टाईमनंतर अस्वस्थ झाला, त्याच्या तोंडाला फेस आला, त्याला घाम आला आणि तो मरण पावला. सायनाईट हे एक विष आहे, पण हे सायनाईट नॉर्मली कुणालाच मिळत नाही. Curry and Cyanide case, the Jolly Joseph case. एका महिलेने स्वतःच्याच घरातील सहा लोकांना किती क्रूररित्या त्यांना संपवलं, त्यांचा अंत केला, याच्यावरती नेटफ्लिक्सवरती ही करी म्हणजेच आपली करी अँड सायनाईट केस नावाची एक डॉक्युमेंटरी फिल्म अपलोड झाले, जी की रिअल लाईफवर आधारित आहे आणि रिसेंटली तुम्ही तुमच्या न्यूज फीडवरती, इंस्टाग्रामवरती पाहिलंही असेल. त्याआधी तुम्हाला सांगतो की सॅटर्डे स्टोरीजमधील दोन तीन व्हिडिओंना तुम्ही भरपूर प्रेम दिलं, भरपूर लोकांनी ते बघितलं, स्वतःचे रिॲक्शन सांगितल्या, रिअल लाईफ स्टोरीज होत्या त्या. ते जर तुम्ही बघितलं नसेल तर मी इथे लिंक देईन, तुम्ही जाऊन ते देखील व्हिडिओ नक्की पहा. आणि आमची सांगायची पद्धत किंवा आम्ही जे तुम्हाला व्हिडिओज दाखवतो किंवा आम्ही जे रिअल लाईफ इन्सिडेंट्सवरती, डॉक्युमेंटरीजवरती आम्ही जे व्हिडिओज बनवतो ते तुम्हाला कसे वाटतात हे नक्की सांगा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब रेशो हा खूप कमी आहे, तो तुम्ही बघू शकता. तुमच्यापैकी भरपूर लोकांना व्हिडिओ आवडतात पण तुम्ही सबस्क्राईब करायला कंजूसी करता. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. करी अँड सायनाईट केस या नावानं इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती भरपूर व्हिडिओज अपलोड होत आहेत. तर त्या सीनची किंवा त्या स्टोरीची तुम्हाला मी इन डिटेल गोष्ट आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा होईल, त्यामुळं हेडफोन्स घेऊन तुम्ही तयार राहा. तर या व्हिडिओची मेन सूत्रधार त्या घरातील जॉली नावाची महिला, जिनं स्वतःच्या घरातील सहा लोकांना किंवा सहा लोकांना तिनं संपवलं. तर त्या ज्वाली जॉलीबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया. ती जॉली जी लेडीज होती ती कटप्पन्ना गावामध्ये राहत होती. लहानपणापासून तिच्या घरी शेती करायची, त्यामुळं तिचे एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये तिचा जन्म झालेला. पण त्या महिलेला भरपूर शौकीन अशी जिंदगी जगायची किंवा अशी एन्जॉयफुल आयुष्य जगायचं खूप सवय होती. आणि ती लहानपणापासूनच त्या डॉक्युमेंटरीमध्ये दाखवलं गेलं आहे की ती लहानपणापासून खूप असा एक शौक बाळगायची की आपण एन्जॉय केलं पाहिजे, भरपूर फिरलं पाहिजे, महागड्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. आणि तसंच लहानपणापासून तिचा स्वभाव होता. आणि या जॉलीचं कॉलेज टाईमनंतर एक अफेअर झालं.
ते की रॉय नावाच्या एका मुलग्याबद्दल, जो की या पूर्ण स्टोरीमध्ये तिचा नवरा होता रॉय, त्याच्याबद्दल. आता नॉर्मल बेसिक लव्ह स्टोरीमध्ये मुलगा मुलगी एकमेकांना लव्ह लेटर लिहितात, एकमेकांची स्टोरी सुरू होते, लव्ह स्टोरी काही जणांना माहीत असतं. तसं रॉयच्या फॅमिलीमध्ये देखील त्याच्या भाऊ आणि बहिणीला माहीत होतं की यांचं लव्ह अफेअर सुरू आहे. ते लव्ह अफेअर नंतर रॉयनं स्वतःच्या घरी सांगितलं, पण बेसिक स्टोरीमध्ये जसं असतं तसं या स्टोरीमध्ये देखील त्याच्या घरातल्यांनी त्याला नकार दिला की कदाचित काही कारणास्तव त्यांनी त्यांना नकार दिला. पण आता शेवटी रॉय प्रेम करत होता, त्याला त्या तिच्याबरोबर लग्नच करायचं होतं. त्यामुळे घरातल्यांचा नकार असताना देखील रॉयनं जबरदस्ती जॉलीबरोबर लग्न केलं. आता एक इन्सिडन्स असा आहे की त्या लग्नामध्ये मुसळधार पाऊस पडला होता आणि असं म्हणतात, अशी एक एक कल्पना आहे किंवा अशी एक मान्यता आहे की लग्नात मोठा पाऊस पडणं हे एक अपशकुन असतं. कदाचित नियतीनं या गोष्टीची कल्पना त्याच वेळी दिली होती, पण त्या लोकांनी ते समजून नाही घेतलं. ही शेवटी एक कल्पना आहे. पण जॉली आणि जॉय रॉयच्या लग्नामध्ये भरपूर मुसळधार पाऊस पडला होता. आता थोड्या टाईमनंतर एक नवीन सून जेव्हा घरामध्ये येते तेव्हा तिचं पहिलं ध्येय असतं की घरातल्यांच्या मनामध्ये राज्य करावं किंवा जवळीकता, घरातल्यांच्या मनामध्ये जवळ जवळीकता प्राप्त करावी आपली. त्यामुळं ती भरपूर चांगल्या गोष्टी करायला लागली, सगळ्यांच्या मनामध्ये घर करायला लागली, सगळ्यांसोबत प्रेमाने वागायला लागली. ती एम कॉम होती असं तिनं सगळ्यांना सांगितलं होतं की एम कॉम ग्रॅज्युएट आहे मी, त्यामुळं बाबा एक रिस्पेक्ट चांगली मला मिळेल या या उद्देशानं तिनं सांगितलं होतं. पण जेव्हा रॉयची आई तिला तू एम कॉम आहेस तर तू जॉबला जा, तू जॉब कर असं सांगायची, तेव्हा प्रत्येक वेळी जॉली ते नकारायची, काहीतरी कारण सांगायचे आणि ते नकारून द्यायची. पण जी अन्नम्मा होती, म्हणजेच कोण, अन्नम्मा ही रॉयची आई होती, ती प्रत्येक वेळी तिला सांगायची की तू एम कॉम केली तर तू जॉबला जा. पण प्रत्येक वेळी जॉली ते नकारत असायची, ती कधीच जॉबला गेली नाही. थोड्या टाईमनंतर त्या दोघांना एक गोंडस असा छान मुलगा झाला, त्याचं नाव त्यांनी रेमो असं ठेवलं. रेमो काळानुसार थोडं थोडं मोठं होत होता आणि जी अन्नम्मा होती, जी रेमोची आजी म्हणजे जॉलीची सासू, ती तिला म्हणायला लागली की आता रेमो देखील झाला आहे, त्याचा सांभाळ मी करेन, आता तू जॉबला जा. काही काळानंतर अन्नम्मा आणि जॉली या दोघींच्यामध्ये थोडीशी सासूसून टाईप भांडण व्हायला लागली. कारण सुरुवातीपासूनच ही एम कॉम झाली तर तू जॉबला जायला पाहिजे, जॉबला जायला पाहिजे असं सासूनं तिच्या मागं एक सूरत धरला होता आणि जॉलीला जायचं नव्हतं कदाचित काही कारणामुळं. आता रेमो झाला आहे, रेमोला देखील मी सांभाळते, तू जॉबला जा, असं देखील दोघांच्यामध्ये भांडणं व्हायला लागली. त्यानंतर काही म्हणजे भांडणं जेव्हा होतात तेव्हा सासू तिच्या घरी सांगायची धमकी देऊ लागली. म्हणजेच अन्नम्मा जी होती ती जॉलीच्या घरी सांगायची धमकी देऊ लागली की हिला आम्ही जॉबला लावून देणार आहे, बट he जात नाही आहे. आता प्रॉब्लेम इथं असा होता की या बाबतीत जॉलीनं घरातल्यांसोबत खोटं बोललं होतं, कारण ती एम कॉमची वगैरे काही ग्रॅज्युएट नव्हती, ती फर्स्ट इयर ड्रॉपआउट होती आणि हे खोटं लपवून तिनं रॉयबरोबर लग्न केलं होतं. आता जर हिच्या माहेरी जर यांनी फोन केला किंवा सांगितलं की तू जॉबला जात नाही आहे वगैरे, तर तिचं ते भांडं उघडं पडणार की ती तर एम कॉम नाहीच आहे, ती फर्स्ट इयर ड्रॉपआउट आहे. त्यामुळं ती प्रत्येक वेळी नकार द्यायची. हे असंच भांडण सुरू राहिलं. दोन हजार दोनला एक सकाळ उगवली आणि त्या सकाळी अचानक अन्नमाची तब्येत अचानक खालावली आणि अन्नम्मा असं म्हणायला लागली की बहुतेक मी मरणार आहे. थोड्या टाईमनंतर तिला दवाखान्यात नेण्यात आलं, पण असंच घडलं, अन्नमाचा मृत्यू झाला. अन्नमाचा मृत्यू झाल्यानंतर काही लोकांनी संशय घेण्याचा वगैरे काही पॉईंटच नव्हता, कारण अन्नम्मा ही खूप एजेड होती, तिचं खूप वय होतं, वय झालं होतं. त्यामुळे आपल्यामध्ये देखील खूप जास्त वय झाल्यानंतर जर त्याचा मृत्यू झाला तर तो कशानं मेला, काय झालं, कुणी लक्ष नाही देत आणि त्यामुळंच कदाचित पोस्टमॉर्टम नाही केलं गेलं. पोस्टमॉर्टम न करता अन्नमाचं एज झालं होतं आणि त्यामुळं अन्नमाचा मृत्यू झाला असेल असं सगळ्यांनी आपला एक एक तर्क लावला. त्यानंतर रेंजी नावाची एक त्यांच्या घरामध्ये मुलगी राहत होती, जी की रॉयची सख्खी बहीण होती. काही वेळानंतर रेंजी आणि जॉली या दोघींच्यामध्ये देखील तहसमहस सुरू झाली. काही सोनं आहे, काही पैसे आहेत, हे तू घे, एवढंच तुझ्या नावानं अन्नमानं ठेवलं आहे. आपल्यामध्ये एक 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 प्रकार असतो की आपली आई जी असते ती आई तिच्या मुलीसाठी काही गोष्टी प्रिझर्व करून ठेवते. मग ते सोनं नाणं असेल, काही प्रॉपर्टी असेल की माझी मुलगी लग्नानंतर जेव्हा जाईल तिच्यासाठी देखील काही उपयोगी पडावं. पण इथं असं झालं की जॉलीनं तिला सांगितलं की अन्नमानं म्हणजे तुझ्या आईनं तुझ्यासाठी काहीच ठेवलेलं नाही आहे, काही सोनं आहे फक्त आणि काही पैसे आहेत, एवढेच तुझ्यासाठी ठेवले. रेंजीनं ते कबूल देखील केलं. काही टाईमनंतर जॉलीला असं वाटायला लागलं की अन्नमाची जशी रिस्पेक्ट या घरामध्ये, या समाजामध्ये लोक करत होते तशी माझी करत नाही आहेत. जेव्हा तिनं विचार केला तेव्हा तिला एक गोष्ट कळाली की अन्नम्मा ही एक टीचर होती आणि कदाचित त्यामुळंच तिला घरामध्ये, समाजामध्ये खूप रिस्पेक्ट मिळत होती. एक दिवशी अचानक जॉली उठली आणि तिनं सगळ्यांना सांगायला सुरुवात केली की ती एक एन I T कॅलिटरमध्ये, म्हणजे एक मोठ्या कॉलेजमध्ये गेस्ट लेक्चररची तिला एक ऑफर आली. तिला महिन्याला चाळीस हजार पेमेंट देखील सुरू झाले आणि काही वेळातच ती परमनंट होणार आहे. आता ही बातमी खूप चांगली होती. कोणी हा नाही विचार केला की असं कसं होऊ शकेल किंवा काय, पण लोकांना हे जेव्हा कळालं तेव्हा सगळ्यांच्या मनामध्ये खूप आपुलकी निर्माण झाली की आता ही एवढ्या चांगल्या पोस्टवरती काम करते आमची सून, त्यामुळं तिला एक प्रेम मिळायला लागलं. आणि जसं अन्नम्मा घरी वागायची तिचा एक रुतबा होता किंवा घरातली एक करती महिला असते, ती जागा आता जॉली घ्यायला लागली. सगळे घरातले निर्णय असतील किंवा घरातले जे मेन मेन गोष्टी असतील ती जॉली करायला लागली. काही वेळानंतर रेंजीचं लग्न झालं. रेंजी म्हणजे कोण? जॉली रॉयची बहीण, जी की अन्नमाची मुलगी होती, रॉयची बहीण. मग रेंजीचं काही वेळानंतर लग्न झालं. त्यानंतर रेंजी लग्न करून तिच्या सासरी गेली. तिला भेटण्यासाठी टॉम, टॉम हे कॅरेक्टर असं आहे की टॉम हे रॉयचे वडील होते, म्हणजे जॉलीचे सासरे होते. हे आपल्या मुलीकडे म्हणजे रेंजीकडे काही वेळानंतर तिला भेटण्यासाठी गेले होते लग्नानंतर हाल हवाल बघण्यासाठी. तेव्हा अचानक रेंजीनं नोटीस केलं की आपले जे बाबा आहेत टॉम, आपली आई तर काही वेळापूर्वीच गेली आहे आणि आपले बाबा जे आहेत टॉम, त्यांची परिस्थिती जरा तब्येत थोडीशी खालावली आहे, ते खूप बारीक झाले, त्यांचं वजन देखील कमी झाले किंवा त्यांना काहीतरी टेन्शन असतं. जेव्हा विचारपूस केली तेव्हा एक न्यूज बाहेर पडली, ती अशी होती की त्यांच्यामध्ये एक एम एस मॅथ्यू नावाचा एक गृहस्थ राहत होता, जो की अन्नम्माच्या भावाचा मुलगा होता. काही नाती थोडीशी कन्फ्युजिंग आहेत, पण तुम्ही स्टोरीवरती फोकस करा. अन्नम्माच्या भावाचा मुलगा एम एस मॅथ्यू नावाचा होता. त्याची आणि टॉमच्या सुनेची म्हणजे जॉलीची, ह्या कॅरेक्टर आपल्या स्टोरीची जी मेन सूत्रधार आहे जॉली, तिची जवळीकता वाढत होती आणि ते टॉमला कदाचित दिसत होतं की यांचं काहीतरी चुकीचं सुरू आहे. त्यामुळं टॉम प्रत्येक वेळी जॉलीला बोलायचे, पण यांच्या सगळ्या एवढ्या सांगण्यावरून देखील जॉली आणि त्या एम एस मॅथ्यूमधली जवळीक जी होती ते थांबत नव्हती. आणि याच कारणामुळं कदाचित टॉमची तब्येत खूप खालावली होती. याच टेन्शन त्यांनी आपल्या मुलगीला म्हणजे रेंजेला सांगितलं. आणि या टेन्शनमध्ये जॉली आपल्या सासऱ्याला म्हणजे टॉमला एक मशरूम टॅबलेट नावाचं एक औषध देत होती की ज्यामुळं आपली परिस्थिती म्हणजे तब्येत सुधारते किंवा आपल्याला भूक लागते, आपल्याला ताकद येते, एनर्जी येते. ते मशरूम टॅबलेट नावाचं एक त्याला गोळ्या ती त्याला रोज खायला देत होती. एक दिवशी काय झालं, एक दिवशी संध्याकाळी तेच मशरूम टॅबलेट जॉलीनं आपल्या सासऱ्याला म्हणजे टॉमला खायला दिलं आणि काही टाईमनंतर टॉम अचानक अस्वस्थ झाले. त्यांना अचानक घाम येऊ लागला आणि ते एका वॉश बेसिनजवळ चक्कर येऊन पडले. सूत्रधार असं सांगतात, म्हणजे काही सूत्र या न्यूजमधले असं देखील सांगतात की हे जेव्हा सुरू होतं, आपल्या डोळ्यासमोर आपला सासरा गोळ्या खाल्ल्यानंतर अस्वस्थ झालाय, चक्कर येते, घाम येतोय, तो पडलाय, जॉली तिथंच उभी होती. पण जॉलीनं काही प्रयत्न नाही केला त्यांना वाचवण्याचा. तासाभरानंतर जॉलीनं आरडाओरडा केला की असं असं सासरे पडलेत त्या वॉश बेसिनजवळ. लोकं आले, लोकं पाहिले, तेवढ्यात टॉमचा मृत्यू झाला होता. त्यावेळी देखील सेम केस, त्यांनी काही पोस्टमॉर्टम वगैरे नाही केलं, कारण त्यांचं देखील एज झालं होतं. टॉम हे सासरे होते जॉलीचे, त्यामुळे त्यांनी देखील पोस्टमॉर्टम वगैरे काही करण्याचा प्रयत्न नाही केला. जेव्हा टॉ टॉमचं फ्युनरल सुरू होतं, जे की दफन करतात, त्यावेळी एक गोष्ट नोटीस केली गेली की जे एम एस मॅथ्यू आहे, तो एम एस मॅथ्यू आणि जॉली ज्या दोघांच्यामध्ये अफेअर आहे असं टॉमचं बोलणं होतं, ते दोघं खूप जास्त बोलत होते साईडला जाऊन. त्यावेळी लोकांनी नोटीस नाही केलं, पण एक गोष्ट तिथे घटना घडली होती की ते दोघं खूप बोलत होते.
आणि एवढ्याच टाईममध्ये जॉलीनं आपल्या दुसऱ्या मुलग्याला जन्म दिला, त्याचं नाव ठेवलं रेनल्ट. आता जॉली, त्याचा त्याची दोन मुलं आणि तिचा नवरा रॉय हे एक कुटुंब त्या घरामध्ये राहत होतं. थोड्या टाईमनंतर रॉयच्या बिझनेसमध्ये भरपूर लॉस व्हायला लागला. जे जॉली आणि रॉय नवरा बायको होते त्यातील रॉयच्या बिझनेसमध्ये भरपूर लॉस व्हायला लागला. या दोघांच्यामध्ये देखील भांडणं व्हायला लागली, कारण ते बिझनेस लॉस होतोय, काही करत नाही आहे वगैरे वगैरे. अचानक काही काळानंतर रॉय एक वसीयत असते, म्हणजे त्यांच्यामध्ये त्याला व्हील म्हणतात, एक व्हील सगळ्या फॅमिलीसमोर घेऊन येतो आणि त्यामध्ये असं म्हणतो की बाबा टॉम जे होते माझे, त्यांनी आपली सगळी प्रॉपर्टी रॉय आणि जॉली या दोघांच्याच नावावरती केलेली आहे आणि बाकीच्यांना काहीही मिळणार नाही. आता त्यावेळी लोकांनी जास्त विचार नाही केला, अंदरुनी कलेश तर सुरू झालेले, जमिनीचे वाद तर सुरू झालेच होते, पण त्या वसियतवरती ना काही नोटरी होती, ना काही काही सिग्नेचर्स होते, ना काही एक म्हणजे कागदपत्र वगैरे प्रॉपर शि सही शिक्का वगैरे काही नव्हतं. पण ते एक व्हील, एक वसियत त्याच्या वडिलांनी बनवली असं एक फेक नाटक त्या दोघांनी त्या त्यावेळी रचलं. दोन हजार अकरामध्ये रॉयला मॅथ्यू आणि जॉलीच्या अफेअरची भनक लागली आणि त्या दोघांच्यामध्ये देखील खूप भांडणं व्हायला लागली, घरामध्ये देखील खूप भांडणं व्हायला लागली, जमिनीच्यावरती वाद सुरूच असतात, आपल्याला माहिती आहे. पण त्या नवऱ्याला कळालं की तिच्या बायकोचं एक अफेअर सुरू झालं आहे, त्यामुळं त्या दोघांच्यामध्ये एक प्रकारचा वाद, एक प्रकारचं भांडण सुरू झालं. आणि दोन हजार अकरामध्येच एका रात्री रॉयला त्याच्या बायकोनं म्हणजे जॉलीनं, आपल्यामध्ये भात म्हणतो आपण, तिथं चावल आणि चणे नावाचा एक नॉर्मल आपण जे जेवतो त्यातला एक प्रकार आहे, ते डिश आहे, ती डिश त्यांनी रात्री आपल्या नवऱ्याला रॉयला खायला दिली आणि ते खाऊन रॉय अचानक मृत्युमुखी पडला. हो, तिचा नवरा रॉय देखील ते जेवण खाऊन थोड्या टाईमनंतर अस्वस्थ झाला, त्याच्या तोंडाला फेस आला, त्याला घाम आला आणि तो मरण पावला. आता विचार करण्याची गोष्ट अशी आहे की त्यावेळी देखील कोणी पोस्टमॉर्टम वगैरे करायच्या भानगडीत पडत नव्हते. अचानक अटॅक आला असेल किंवा काय झालं असेल असं सांगून ते देखील त्या गोष्टीला विसरत होते. पण या कहाणीमध्ये अजून एक मोड असा येतो, त्या रॉयचे म्हणजे तो आता नवरा जो वारला रॉय, त्याचा एक काका होता मिस्टर मॅथ्यू नावाचा. आता तो मॅथ्यू आणि हा मॅथ्यू वेगळे वेगळे आहेत, त्यामुळे त्याला आपण अंकल मॅथ्यू म्हणूया. त्या अंकल मॅथ्यूला या ज्या घटना घरात घडतायत त्याच्यावरती डाऊट यायला लागला आणि त्यांनी म्हटलं की बाबा आपण रॉयचं पोस्टमॉर्टम केलंच पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊन रॉयचं पोस्टमॉर्टम करायचं ठरवलं. तर पोस्टमॉर्टममध्ये रॉयच्या सरळ सरळ सायनाईड पॉयझनिंग आलं. आता लोकं चकित झाली की बाबा रॉय म्हणजे विषबाधा कशी काय झाली किंवा विष खाऊन कसं काय रॉयचा मृत्यू झाला. तर ही जी जॉली होती ही एवढी हुशार होती, तिनं याचं उत्तर आधीच तयार करून ठेवलं होतं. तिनं लोकांना असं सांगितलं की रॉयच्या डोक्यावरती भरपूर कर्ज कर्जाचा डोंगर होता आणि रॉय झोपत नव्हते रात्री, कायम टेन्शनमध्ये असायचे, कायम त्यांना त्रास व्हायचा आणि कदाचित याच कर्जामुळं रॉयने स्वतःला संपवलं.
विचार करण्याची गोष्ट अशी होती की एकही माणूस रॉयच्या मृत्यूनंतर पैसे मागायला, कर्ज मागायला घरी आला नव्हता. पण त्यावेळी ती गोष्ट घटना घडत होती, त्यामुळे त्यामुळे कोणालाच काही जास्त कळलं नाही. आता सायनाईट ह्या गोष्टीचा तुम्हाला एक मी एक थोडंसं माहिती देतो. सायनाईट हे एक विष आहे, पण हे सायनाईट नॉर्मली कुणालाच मिळत नाही. हां, पण सायनाईट सोनार यूज करतात सोनं वगैरे चमकवण्यासाठी, धुण्यासाठी. आता तुम्हाला अजून एक याच्या स्टोरीमधले एक ट्विस्ट सांगतो की हा जो मॅथ्यू होता, ज्याचा अफेअर होतं जॉलीबरोबर, जी जॉली या तीन जणांना संपवलेली आतापर्यंत, तो सोनारच्या कामा सोनारच्या दुकानामध्ये काम करत होता मॅथ्यू. म्हणजे तुम्हाला थोडीशी कल्पना आली असेल मला काय म्हणायचं आहे. त्यानंतर अंकल मॅथ्यू जे आहे, अंकल मॅथ्यू, त्यांना कळालं की बाबा ह्या दोघांचा अफेअर सुरू आहे आणि हिनंच काहीतरी काहीतरी केलं आहे आणि घरातल्या तिघांना संपवायचा प्रयत्न केला आहे किंवा संपवलं आहे. जसं त्यांना कळायला लागलं तसं जॉलीनं अजून एक घटनेला अंजाम दिला आणि तिनं आपल्या अंकल मॅथ्यू जे होते त्यांना देखील दोन हजार चौदाला सेम सायनाईड पॉयझनिंग करून त्यांना देखील संपवलं. एका महिलेनं घरातील चार लोकांना संपवलं होतं. ही खरोखर खूप विचित्र घटना होती. त्यानंतर जॉलीला शाजू नावाच्या एका गृहस्थावरती प्रेम झालं परत एकदा. हो, शाजू तिला आवडायला लागला. शाजू हा एक टीचर होता पेशानं, त्याला खूप लोक रिस्पेक्ट करायचे आणि त्यामुळं या एवढ्या सगळ्या घटनांनंतर जॉलीला शाजू आवडायला लागला. आता आवडल्यानंतर तिनं विचार केला की बाबा शाजू हा एवढा म्हणजे चांगला आहे, एवढे लोक त्याला रिस्पेक्ट करतात, त्यामुळं तिनं त्याच्याबरोबर लग्न करायचं ठरवलं. पण प्रॉब्लेम हा होता की शाजूला देखील बायको होती सिली नावाची आणि तिला देखील दोन मुलं होती. घटना इथंपर्यंत घडली की शाजू आणि जॉलीमध्ये थोडीशी जवळीकता निर्माण झाली. शाजूच्या घरामध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये शाजूची एक मुलगी, लहान मुलगी, तिला जेवण भरवताना अचानक ती देखील अस्वस्थ झाली आणि ती देखील या जगाला रामराम करून निघून गेली. लहान मुलगी, तिच्यामधील सायनाईड पॉयझनिंग झालं असं म्हणतात. पण एक प्रॉब्लेम असा आहे किंवा एक पॉईंट असा आहे की ती मुलगी फक्त दोन वर्षाची होती. जॉलीने आपल्या या घटनाक्रमामध्ये दोन वर्षाच्या मुलीला देखील सोडलं नाही. थोड्या टाईमनंतर सिली जी आई होती त्या मुलाची, जे वारलेल्या मुलाची, ती खूप एकटी पडली, कारण स्वतःची मुलगी तिच्या हातून गेली होती, या जगाला सोडून गेली होती. त्याच पिरियडमध्ये जॉलीनं सिलीची जवळीकता वाढवली, मैत्री केली. त्या दोघी एकमेकांसोबत चांगल्या मिक्स व्हायला लागल्या, एकमेकांसोबत बोलायला लागल्या. एका डेंटिस्टकडे गेल्यानंतर त्या डेंटिस्टच्या दवाखान्यातच त्या जॉलीनं सिलीला एक टॅबलेट दिली. ते टॅबलेट होती मशरूम टॅबलेट, ज्या मशरूम टॅबलेटमुळंच जे सासरे होते ते तिनं संपवले होते. ते मशरूम टॅबलेट खाल्ल्यानंतर तिला सांगायचे की बाबा जे टेन्शन येते तुला ते सगळं कमी होईल. ते मशरूम टॅबलेट खाल्ल्यानंतर तिथंच म्हणजे डेंटिस्टच्या हॉस्पिटलमध्येच सिली संपली, सिलीचा मृत्यू झाला त्या डेंटिस्टच्या हॉस्पिटलमध्येच. पण तिचं देखील पोस्टमॉर्टम नाही केलं गेलं, कारण जो शा जो आपला शाजू होता, शाजू, त्यांच्यामध्ये असं एक रिच्युअल होतं, अशी एक प्रथा होती की ते पोस्टमॉर्टम वगैरे करून त्या बॉडीला किंवा त्या माणसाच्या शरीराला त्रास नाही करायचा, म्हणून त्यांना देखील सिलीला सिलीचं पोस्टमॉर्टम करणं योग्य नाही समजलं आणि त्यांना नाही करू दिलं. आता इकडं शाजू देखील एकटा पडला, त्याची बायको वारली, त्याची मुलगी वारली, त्याला एक लहान मुलगी फक्त अजून एक होती, पण तो बायको ते त्याची वारल्यामुळे तो एकटा पडला. आणि इकडं जे आपल्या स सगळ्या स्टोरीची सूत्रधार आहे जॉली, ती देखील एकटी पडली, कारण तिचा देखील नवरा काही वेळापूर्वीच वारला होता. आता जॉलीनं काय डोकं लावलं तर तिनं शाजूबरोबर लग्न करायचा प्रस्ताव मांडला. सगळ्यांना देखील काय नवल नाही वाटलं, कारण इकडं बायको एकटी, इकडं नवरा एकटा आहे, त्यामुळे दोघांचं लग्न झालं तर दोघांचा संसार थाटला जाईल. त्यामुळं शाजू आणि श जॉली ह्या दोघांचं दोन हजार सतरामध्ये लग्न झालं. आता रणजी जी होती स्टोरीमधली आपली बहीण, रॉयची बहीण, तिला थोडासा संशय यायला लागला की काहीतरी वेगळं व्हायला लागले. तिनं ठरवलं की आपण पोस्टमॉर्टम चेक करायचं. तिनं थोडंसं पोस्टमॉर्टम चेक करण्याच्या प्रयत्नात तिनं तिच्या भावाचं म्हणजे जॉलीच्या पहिल्या नवऱ्याचं रॉयचं पोस्टमॉर्टम चेक केलं, तर त्यामध्ये सायनाईट तर आधीच आलं होतं, पण तिनं तर्क दिला होता की तिला टेन्शन होतं किंवा कर्ज होतं किंवा काय एक्स वाय झेड, त्यामुळे झालं असेल. पण तिने एक गोष्ट लपवली होती जॉलीनं. तिनं असं सांगितलं होतं की दुपारीच त्यानं चावल, म्हणजे आपण मगाशी बोललो ते भात आणि चणे चावल खाल्ले होते, पण त्या पोस्टमॉर्टममध्ये असं होतं की ते चणे चावल जे होते ते रात्री खाल्ले गेले होते. आता जर दुपारी चणे चावल खाल्ले असते तर आतापर्यंत ते डायजेस्ट झाले असते, पण त्या पोस्टमॉर्टममध्ये अनडायजेस्ड फूड सापडलं होतं आणि ही एक ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे ती गोष्ट तिथंच दाबली गेली होती. काही काळानंतर रणजीनं या गोष्टीच्या आधारे, रणजी आणि रोजो, रोजो नावाचा अजून एक त्याचा भाऊ होता, ह्या दोघांनी या गोष्टीच्या आधारे ठरवलं की आपण या गोष्टीच्या मुळाशी जायचं. त्यांनी पोलिसांची मदत घेतली. पोलिसांनी या गोष्टीला थोडासा प्रकाश टाकायला सुरुवात केली. त्यांनी कब्रमधून सहाच्या सहा ज्या दफन झालेल्या बॉडीज होत्या त्यांना बाहेर काढलं. आता समाजामध्ये दोन प्रकारचे लोकं होती. काही लोकांनी त्यांना म्हणजे एक स सपोर्टही केला की खरंच असं काही घडलं असेल तर हे पुढं येणं गरजेचं आहे. तर काही लोकांनी त्यांनाच खुळ्यात काढण्याचा प्रयत्न केला की स्वतःच्याच फॅमिलीतील वारलेल्या म्हणजे मृत्यू मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या तुम्ही डेड बॉड्या बाहेर काढताय, लोकांच्या समोर तुम्ही हसू स्वतःचं करून घेताय. ती समाजाची गोष्ट साईडला झाली, समाज काहीही बोलतो. पण जे रणजी आणि रॉय होते त्यांनी याचा तपास करायचं ठरवलंच होतं. त्यांनी जे डेड बॉड्या बाहेर काढल्या त्यांचं परत पोस्टमॉर्टम करण्यात आलं. पोस्टमॉर्टम म्हणजे ते एक एक क्लिनिंग टाईप असतं, केमिकल्स वगैरे यूज करून काही गोष्टींचा क्लिअरिटी करायचा प्रयत्न केला जातो. मीडियामध्ये देखील त्यावेळी भरपूर ही बातमी उधळली गेली की सहा सहा डेड बॉड्या कबरमधून बाहेर काढून अभ्यास केला जातो, अशी कुठली केस आहे, असं काय केस आहे. पण अजूनपर्यंत कुणालाही माहिती नव्हतं की हे सगळं जॉलीनं केलं. तेवढ्याच काळामध्ये तो जॉलीचा मुलगा होता, तो बाहेर शिकत होता. हे सगळं सुरू होतं त्यावेळी तो परत आला. त्यानं आपल्या आईला विचारलं की काय झालंय काय नाही. तेव्हा पहिल्यांदा जॉलीनं आपल्या मुलासमोर कबुली दिली. तिनं म्हटली की हो, माझी चूक आहे. त्याचवेळी तीन त्या त्या मुलग्यानं त्या रंजी आणि रोजोला कॉल केला आणि सांगितलं की आईनं असं सांगितलं की तिची चूक आहे. कारण ती सिच्युएशनच अशी होती की तिथं स्वतःचा मुलगा रेमो देखील सेफ नव्हता. कारण तिनं स्वतःनं स्वतःच्या नवऱ्याला, स्वतःच्या सासऱ्याला, स्वतःच्या सासूला, त्या अंकलला, त्या दुसरा जिच्याबरोबर लग्न केले त्याच्या बायकोला, त्याच्या मुलांना संपवलं होतं. त्यामुळे ही बाई काय करू शकेल याची कोणालाच कल्पना नव्हती. त्यामुळं रंजी आणि रोजोनं तिच्या मुलग्याला देखील रेमोला तिच्यापासून साईडला आणलं, लांब आणलं. त्यानंतर मग <clears throat> काही टाईमनंतर जॉलीला अटक झाली. ती केस अजूनही सुरू आहे. पण एखादी महिला एवढी क्रूर होऊ शकते हे कधी कल्पना देखील आपण करू शकत नाही. अशा अनेक घटना आहेत, अनेक किस्से आहेत. हे मी आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन. पण ही जी जॉली अँड सायनाईड केस होती, करी अँड सायनाईड केस, की तिनं भातामध्ये किंवा आपल्या नॉर्मल गोष्टीमध्ये विष घालून लोकांना संपवलं, तेही स्वतःच्याच घरातल्या लोकांना संपवलं. अशी मानसिकता बाळगणाऱ्या लोकांचं खरंच काय होईल पुढे कोणीच सांगू शकत नाही. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी एक पोल दाखवेल. एवढे टक्के लोक व्हिडिओ बघतात, त्यांना आवडतात, ते लाईक करतात, पण सबस्क्राईब करायला कंजूसी करतात. आपल्या या गोष्टींचा हा कारवा असाच सुरू राहील, हे अशीच सिरीज सुरू राहील. तुम्हाला देखील काही सिरीज समजून घ्यायची असेल किंवा तुमच्याकडे देखील काही गोष्टी असतील की त्या गोष्टींच्यावरती प्रकाश टाकून आमच्या शैलीमध्ये आम्ही तुम्हाला या गोष्टी सांगावं असं वाटत असेल तर तुम्ही देखील नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये त्या गोष्टींचा किंवा त्या सिरीजचं नाव आम्हाला रिकमेंड करा. आम्ही त्याच्यावर देखील सॅटर्डे स्टोरीचा हा एक नवीन एक एपिसोड करण्याचा प्रयत्न करेन. बाकी सुखी राहा, आनंदी राहा आणि सावध राहा. धन्यवाद.